Everyone, welcome back my YouTube channel. तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर इथं पहा, मी ना फर्स्ट टाईम बनवणार आहे भेंडीच्या बियांपासून, जे वाळलेले बिया असतात ना त्याच्यापासून आमटी, कारण ही मी फर्स्ट टाईम बनवणार आहे. तर त्याच्यासाठी ना आधी सगळा मसाला जो आहे, कांदा, खोबरं हे सगळं छान भाजून घेतलं आणि सोबत भेंडीच्या बिया पण भाजून घेतल्या आणि दोन्ही मसाला मिक्सरमधून काढला आणि सोबतच भेंडीच्या बिया पण मस्त छान अशा मिक्सरमधून काढल्या. आणि त्याच्यानंतर ना आमटीला छान अशी फोडणी दिली. तुम्ही पाहू शकता, हे सगळे मसाले जे आहे छान असे भाजून घ्यायचे. त्यावेळेसच आपल्या भाजीला छान असं तेल सुटतं. इथं पहा, आमटी जी आहे तर ती मस्त मी फोडणीला टाकली आणि कणिक वगैरे मळून घेतली, कारण पटापटा स्वयंपाक जो आहे तो करून घ्यायचा होता. आणि इथं पहा, आमटीला छान अशी उकळी फुटली, कारण जेव्हापासून आमच्याकडे शेगडी आहे ना, खूप सारं काम जे आहे ना, गॅस आमचा वाचतो. तर इथं ना ज्यावेळेस पण आईला कधी उपवास असतो ना, तर आपलीसुद्धा मज्जा निघते, कारण आपल्याला पापडी वगैरे खायला भेटते उपवासाची. त्याच्यानंतर बाहेर ना चांगलाच पाऊस झाला होता आणि माझे जे एक दोन दिवसाचे जे ब्लॉग आहे तर ते मी दोन्ही एकत्र केलेले आहेत. तर इथं सकाळी ना मस्त ठेचा वगैरे, ठेचा भाकर खाल्ली आणि सोबतच वांग्याचं भरीत एक खाल्लं आणि दही ते खाल्लं होतं. आणि इथं पाहिलं की आईच्या उशाला कसं झोपलेलं आहे. दोन्ही कुत्रे घराच्या आतमध्ये आहेत आणि दारासमोर एवढं पाणी साचलेलं आहे, म्हणजे बाहेर जायचं पण एवढं अवघड आहे, कारण पावसा पाण्याचे तर काही कामच नसतात. आणि झालं होतं असं, आई तिच्या रोजच्या प्रमाणे गेली होती गिरणीच्या घरामध्ये आणि तिला तिथं दिसली एवढी मोठी सापाची कातीन. साप नव्हता, सॉरी, नाग होता आणि त्याची एवढी मोठी कातीन दिसली. आधी तिला वाटलं तिथं साप आहे का काय, तर मी पटकन दाताळ आणलं आणि ते जे तिथलं पसारा थोडासा बाजूला ओढला. तर इथं पहा, नागाची केवढी मोठी कातीन आहे आणि त्याला बाहेर घेतल्यानंतर पहा कितीच मोठी कातीन आहे. आणि ही जी कातीन, ही जी साप दिसत आहे तर हा अस्सल नाग आहे, एवढा डेंजर होता. आणि कुकी ना नागाच्या कातीनला एकटकच सारखा बघत होता. आणि त्याच्यानंतर ना ही जी कातीन आहे तर ही पप्पांना दाखवण्यासाठी ठेवली होती. आणि अजून एक खुशखबरी सांगायचं म्हटलं तर मला ना पप्पांनी दिवाळीच्या आताच एवढं सुंदर गिफ्ट दिलं, ते म्हणजे माझा न्यू फोन. आणि त्याच्यानेच मी माझे व्हिडिओज आहे तर ते शूट केलेला आहे. आणि हा पहा माझा जुना फोन, ह्याच्यावर मी माझे खूप सारे सबस्क्रायबर्स गेन केले. त्याच्यानंतर आमच्या घरी एक बाबा आले होते, जे दरवर्षी येतच राहतात आणि इथं आल्यानंतर ते काही देवाचं काही सांगत असतात. तर इथं पहा, त्यांनी त्यांचं सांगायला चालू केलं होतं. इथं त्यांचा आवाज बंद होता, त्याच्यामुळे तुम्हाला तर काही ऐकायला येणार नाही. आणि हे न चुकता दरवर्षी येत असतात सर्वांच्याच घरोघरी.
आता 3-4 दिवस झालेले आहे, पाऊस पण चांगला थांबलेला आहे. आणि इथं पहा, शेळ्या ज्या आहेत तर त्या उन्हामध्येच आहे, कारण दिवसेंदिवस ऊन वाढत आहे. त्याच्यानंतर शेळ्यांना हे मास्क लावले, कारण त्यांना न्यायचं होतं गवत खायला. आणि असं होतं की हे मास्कचा ना खूप सारा फायदा आहे, म्हणजे शेळ्या जरी रिकाम्या सोडल्या तरी त्यांना काही दुसऱ्यांचं जे केलेलं असतं ना, जसं की कापूस वगैरे ते खाता येत नाही, मग त्यांना असं सोडलं. मी पुढं आणि माझ्या मागं या शेळ्या पहा, माझ्या मागं मागं किती छान येत होत्या. आणि खरं सांगते, हे मांस जेव्हापासून त्यांच्यासाठी आणलेत नाही, छोटीशी मुंगसी, तेव्हापासून ना जरी कोणाच्या वावरात जरी गेल्या ना तरी त्यांना काही खाता येत नाही. आणि मग ज्यावेळेस आम्ही त्यांना शेतामध्ये नेलं तर ती जी शेळी दिसत आहे तर ती माझ्या मागे मागे आणि तिच्या मागे बाकीच्या शेळ्या येत होत्या. आणि खरं सांगते, एवढी मज्जा येते ना ह्यांना घेऊन जाताना. आणि इथं पहा, मध्येच शेळ्या थांबल्या होत्या, मग त्यांना रस्ता दाखवायचा होता, इकडून चला तिकडून चला. मी त्यांच्या पुढे, आई त्यांच्या मागे होती. आणि मग इथं सर्व शेळ्यांना घेतलं आणि आम्ही निघालो आमच्या विहिरीकडे, कारण तिथं जास्त गवत होतं आणि इथं काही गवत नव्हतं, त्याच्यामुळे शेळ्यांना पुढं न्यावं लागलं. आणि ही पहा आमची सरकी एवढी छान आलेली आहे ना. पण होतं असं, सॉरी, झालं होतं असं की या एकसारख्या पावसामुळे ना सरकी थोडीफार खराब पण झालेली आहे. असं वाटतं यंदाचा माल जो आहे तो थोडासा कमी निघेल, कारण निसर्ग राजा कधी कधी निसर्ग राजाच्या मनात असला ना तर तो मनासारखाच पाऊस होऊन देतो, नाहीतर मग वाटोळच सर्वांचंच. इथं पहा, या दोघींची चांगलीच भांडण लागली होती आणि ह्यांची भांडण वगैरे ना, भांडण पण अशी राहती की विचारच करू नका. आणि आता विहिरीचं पाणी पहा, बरं झालं विहीर भरण्याच्या आत पाऊस थांबला नाही तर विहिरीचं पाणी वाहतच बसलं असतं कवरच्या कवर. आणि इथं पहा, चांगलं आभाळ पण केवढं सुंदर दिसत आहे. आणि खरं सांगते, नवीन फोन घेतल्यापासून ना एवढे छान फोटो आणि व्हिडिओ निघतात ना की विचारच करू नका. मला वाटलं नव्हतं माझ्यासाठी एवढं छान पप्पा गिफ्ट आणतील, कारण पप्पा सारखं म्हणायचे तुला आत्ता काही फोन भेटणार नाही, दिवाळी झाल्यानंतर भेटत नाही तर दसऱ्याला घेऊया. पण पप्पांनी त्यांनी मला खूप छान असं सरप्राईज दिलं की मला ना अक्षरशः रडू पण आलं होतं आणि माझ्यासाठी ना एवढा छान दिवस होता. आणि इथं पहा, कापूस पण फुटायला चालू झालेला आहे आणि शेतामध्ये चिखल पण अजून आहे, म्हणजे जायचं तर कामच नाही शेतामध्ये. आणि आता जसं जसं ऊन पडेल तसं तसं हा कापूस फुटायला चालू होणार आहे. आणि इथं पहा, चांगले झाडं जे आहेत कापसाचे ते खूपच खराब झालेले आहेत. आणि इथं पहा आमचं लिंबाचं झाड.
आणि इथं ना शेळ्यांना थोडीफार मका लावली होती खायला. आणि कसं झालंय, मका जर लावली ना डुकरांना मकाचा नाश केल्याशिवाय काही राहत नाही. तर खूप सारी मका जी आहे तर ती डुकरांनी आधीच खराब केली होती. आणि इथं पहा, जेव्हापासून मी हा फोन घेतला आणि एवढी छान क्लिअरिटी, म्हणजे उन्हात जरी नेला ना तरी व्हिडिओ छान निघतात. आणि माझ्या पहिल्या फोनने ना व्हिडिओ इतक्या खराब निघत होत्या, तरी पण मी माझ्या त्या जुन्या फोनवर ना माझे 3000 सबस्क्रायबर जे आहेत तर ते गेन केलेले आहेत. खरं सांगते, नवीन फोन आणि जुन्या फोनमध्ये खूप फरक आहे. तर आता पहा, एवढं सुंदर छान व्हिडिओ निघत आहे. आणि इथं ना शेळ्या जशा चरत होत्या ना, तर कुकी ना सारखं शेळीची दावी धर हे धर येड्यावानीच करत होता. आणि कुकीला बांधलेलंच असतं, पण तो अचानक सुटला आणि डायरेक्टच आम्हाला सापडत सापडत विहिरीकडे आला. आणि इथं पहा, शेळ्यांना पण एवढा परेशान करत असतो ना, सारखं शेळ्यांची दावी धर गज धर त्याचं चालूच असतं दिवसभर. कारण त्याला पण शेळ्यांसोबत मस्ती करायला ना खूपच भारी वाटतं. चला मग तुम्हाला दाखवते आमच्या वस्तीवरची ही दुर्गा आईची मूर्ती जी आमच्या इथे बसवलेली आहे. एवढी सुंदर आहे आणि छान पण आहे. असं झालेलं आहे, जेव्हापासून ही मूर्ती आणली ना आमचं जाणंच झालेलं नाही त्या मूर्तीचं, त्या देवीचं दर्शन घ्यायला. आणि आमच्या शहागडला एक नदी आहे गोदावरी म्हणून, तर त्याला पण छान असं खूप सारं पाणी वाढलेलं आहे पावसामुळे. आणि पहा, सॉरी, पैठणचे जे गेट आहे तर ते सर्व ओपन केलेले आहेत. खूप सारे लोक तिथं जाऊन व्हिडिओ वगैरे बनवत होते. आणि झालं असं, माझं तर जाणं झालंच नाही, त्याच्यामुळे मी काही गेले नाही. आणि पहा, नदीला एवढं डेंजर पाणी लागलेलं आहे. आणि हा, तुम्ही जर नवीन असाल ना तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप सारी मेहनत करावी लागते. आणि ह्याच्या पुढं ना तुम्हाला छान छानच व्हिडिओ बघायला भेटतील. चला मग, व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Bye, take care.